जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025. महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक 16 जून 2025 ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, जिल्हा परिषद शिक्षकाच्या जिल्हांतर्गत बदली धोरणातील विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 बाबत स्पष्टीकरण दिलेले आहे. संवर्ग 1 बाबत स्पष्टीकरण दिलेले आहे या ठिकाणी आपण पाहूया आणि आजची बदली अपडेट काय असणार आहे ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. शासन परिपत्रक काय सांगतो बघा, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीसाठीचे सुधारित धोरण वाचा, दिनांक 18 जून 2024. हे बघा, ह्या ज्या जिल्हांतर्गत बदल्या होत आहे या 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसार होत आहेत. रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आले आहेत. सदर शासन निर्णयातील व्याख्या 1.8 मध्ये विशेष संवर्ग शिक्षक भाग 1, म्हणजे संवर्ग भाग 1 म्हणजे विविध आजारांनी ग्रस्त शिक्षक, दिव्यांग शिक्षक, दिव्यांग मुलांचे पालक, परित्यक्ता, घटस्फोटित महिला शिक्षक, 53 वर्ष पूर्ण झालेले शिक्षक, विधवा, कुमारिका शिक्षक, तसेच ज्या शिक्षकाचे जोडीदार शासन निर्णयामध्ये नमूद गंभीर आजाराने ग्रस्त आहेत इत्यादी अशा शिक्षकांचा समावेश करण्यात आला आहे. तथापि विशेष संवर्ग 1 मधून विविध आजारांची व दिव्यांगताची खोटी प्रमाणपत्रे सादर करून बदलीमधून सूट मिळवणाऱ्या शिक्षकांचे प्रमाण जास्त असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत म्हणजे ग्रामविकास विभागाकडे. तसेच काही न्यायालयीन प्रकरणामध्ये जिल्हांतर्गत बदलीमध्ये विशेष संवर्ग निर्माण करून अशा शिक्षकांना बदलीपासून का वगळण्यात आले आहे याबाबत खुलासा सादर करण्याबाबत शासनाचे आदेशित केले आहे. त्यामुळे त्या गोष्टीमुळेच आता त्यामुळे शासन निर्णय दिनांक 18 जून 2024 मधील विशेष संवर्ग शिक्षक भाग 1च्या अनुषंगाने खालील सविस्तर सूचना बघा, या 18 जून 2024च्या शासन निर्णयामध्ये हे मुद्दे त्यामध्ये ऍड करण्यात आलेले आहेत, समाविष्ट करण्यात आलेले आहेत. सविस्तर सूचना सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या निदर्शन आणण्यात येत आहेत. तर कोणते मुद्दे आहेत या ठिकाणी आपण पाहूया. विशेष संवर्ग भाग 1 मध्ये गणले जाण्यासाठी संबंधित शिक्षकांनी सादर केलेले दिव्यांगताबाबतचे ऑनलाईन UDID प्रमाणपत्राबाबत नेमण्यात आलेल्या त्रिसदस्यीय समितीस सदर शिक्षकाच्या दिव्यांगताबाबत काही साशंकता आढळून आल्यास संबंधित शिक्षकांची जिल्हा शल्य बघा संबंधित शिक्षकाचे जिल्हा शल्य चिकित्सकाकडून तपासणी करून घेण्यात यावी. तसेच दिव्यांगताबाबतचे देण्यात आलेले उपरोक्त प्रमाणपत्र हे दिव्यांगताचे लाभ अनुज्ञेय करण्याकरता दिव्यांग कल्याण विभाग व सार्वजनिक आरोग्य विभागाने वेळोवेळी दिलेल्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे दिलेले असले पाहिजे. पुढे पाहूया. तसेच विविध आजाराबाबत सादर करण्यात आलेल्या वैद्यकीय प्रमाणपत्रामध्ये अनियमितता आढळून आल्यास अशा शिक्षकांची देखील शल्य जिल्हा शल्य चिकित्सा मार्फत फेर तपासणी करण्यात यावी. विशेष संवर्ग भाग 1 मधून बदलीसाठी अर्ज सादर करणाऱ्या घटस्फोटित किंवा परित्यक्ता महिला शिक्षकाबाबत काही अनियमितता आढळून आल्यास संबंधित घटस्फोटित शिक्षिकेच्या माननीय न्यायालयाने मंजूर केलेल्या घटस्फोटीच्या प्रमाणपत्राची प्रमाणित प्रत त्या ठिकाणी तपासण्यात यावी. परित्यक्ता शिक्षिकांनी ती पतीबरोबर राहत नसल्याबाबत सादर केलेले स्वयं घोषणापत्र, त्यांच्या रहिवाशीचे दाखले, आधार कार्ड, शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड इत्यादीवरून पडताळणी करावी. तसेच आवश्यकतेनुसार अशा महिला शिक्षकांच्या निवासी, बघा, असे आदेश केलेले आहेत. तसेच आवश्यकतेनुसार अशा महिला शिक्षकांच्या निवासी पत्त्यावर प्रत्यक्ष जाऊन शहानिशा करावी या त्रिसदस्यीय समितीने. दिव्यांग व वैद्यकीय प्रमाणपत्रामध्ये व घटस्फोटाच्या आदेशामध्ये तसेच परित्यक्ता असल्याबाबतच्या स्वयं घोषणापत्रामध्ये काही अनियमितता केल्याचे आढळून आल्यास अशा शिक्षकावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच संबंधित शिक्षकाचे निलंबन करून शिस्तभंगाविषयी कारवाई करण्यात यावी. अशा शिक्षकाविरुद्ध कारवाई न झाल्यास आढळून आल्यास संबंधित जबाबदार अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल. अशा प्रकारचा हा शासन परिपत्रक काल 16 जून 2025 ला निघालेला आहे. आजची अपडेट बघा, आता आपण ऑनलाईन पोर्टलवर जाऊन पाहूया. या तीन रेषा दिसत, याला या ठिकाणी क्लिक करतो आणि जिल्हा अंतर्गत बघा, जिल्हा अंतर्गत या टॅबला या ठिकाणी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी यादी दिसते आणि अर्ज दिसते आणि माझे आक्षेप, माझे आक्षेपला या ठिकाणी मी क्लिक करतो. सध्या 15, 16, 17 3 दिवस आक्षेपाचे दिलेले आहे त्यांनी. या ठिकाणी संवर्ग, या ठिकाणी संवर्ग 1, संवर्ग 2, संवर्ग 3, संवर्ग 4, म्हणजे संवर्ग 1, 2, 3, 4च्या या ठिकाणी अर्जाचा प्रकार, आक्षेपाची संख्या, बंद केस संख्या दिलेली आहे. मात्र या ठिकाणी आक्षेपाची यादी या ठिकाणी 0 0 दिसत आहेत, म्हणजे आक्षेप आतापर्यंत केलेलं नाही. यानंतर आपण डॅशबोर्डवर आल्यानंतर या ठिकाणी फेज 3 बघा, फेज 3 या ठिकाणी क्लिक करतो. शिक्षण अधिकाऱ्याकडे अपील करणे म्हणजे ईओ साहेबांना अपील करणे हे 15 जून 2025 पासून सुरू झालेले आहेत. 15, 16, 17 हे 3 दिवस, आजची 17 तारीख आहे. ॲक्शन इन प्रोसेसमध्ये, म्हणजे उद्या या ठिकाणी नवीन टाइम टेबल लागण्याची दाट शक्यता आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.